नमस्कार, मी प्रेमा तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मी अजूनही आईच्या घरी आहे आणि काल रात्री इथे खूप जास्त मोठा पाऊस झाला, त्याच्यामुळे आईने बघा हे असे बरेच कांदे गॅलरीमध्ये पसरून ठेवलेले सुकण्यासाठी, पण त्या पावसामुळे परत ते ओले झाले आणि खूप जास्त प्रमाणात ओले झाले.
चल बाय. सगळे कांदे भिजलेत.
आणि पाऊस तर होताच आणि शिवाय लाईटही गेलेली होती, त्याच्यामुळे असं पण झालं नाही की पटकन पळत जाऊन वरती कांदे साईडला करावेत, तर त्याच्यामुळे असे सगळे भिजून गेले. शर्विल इकडे आल्यापासून रोज सकाळी फ्रेश झाला ना की जंगल बुक सिरियल बघतो. अशी कार्टून रूपामध्ये जंगल बुक येते आणि तो खूप एन्जॉय करतो. हल्ली इकडे आल्यापासून तर रोजच बघत असतो. आणि तुम्हाला जे मी दाखवलं, जे पनीर मी तयार केलेलं होतं ते हे पनीर आहे. तर त्याची आज मी संध्याकाळी भाजी बनवणार आहे. तर बघा खूप खूप छान आणि सॉफ्ट असं पनीर तयार होतं. म्हणजे 2 लिटर दुधापासून बरंच पनीर तयार झालेलं होतं. आज दिवसभर आम्ही घरातच होतो, म्हणजे मी कुठेच बाहेर नाही गेलेलो. ॲक्च्युली प्लॅनही केलेला होता, कालही प्लॅन केलेला आणि कालही पावसाचं वातावरण झालं आणि आजही प्लॅन केलेला होता, पण आजही बरोबर त्याच टायमिंगला इव्हिनिंगला पाऊस आला, त्याच्यामुळे आम्ही नाही जाऊ शकलो. पण उद्या मी नक्की जाणार आहे बाहेर आणि तिथे गेल्यानंतर त्याचा एक मी ब्लॉग नक्की शूट करून तुम्हाला शेअर करेन. आणि शर्विल असा इव्हिनिंगला, इव्हिनिंग नाही थोडंसं रात्रीच त्याची दंगामस्ती चालू होते आणि अशा पद्धतीने तो घरातले शूज जे काही वस्तू भेटेल ती सरळ जाऊन किचनमध्ये टाकत होता. आणि त्याने असा पसारा जो माझ्या घरी करतो, म्हणजे माझ्या सासरी मी जिथे असते तिथे तो असाच पसारा नेहमी करत असतो.
चप्पलची जागा.
आणि आता मी आईकडे आहे तर तिथे पण त्याची अशीच दंगामस्ती चाललेली असते, सतत चाललेली असते. आणि काय करणार ना, लहान मुलं असतात आणि गोकुळ भरलं गोकुळ यालाच तर म्हणतात, कारण तो मुलांचा पसारा असतो, हे असतं. आणि आता हल्ली तर मी जास्त तो पसारा उचलतही नाही, कारण त्याचा असं असतं की एक वस्तू मी त्याच्याकडून घेतली आणि ती जाग्यावर ठेवली तर तो लगेच बघतो आणि दुसऱ्या सेकंदाला परत ती वस्तू काढतो आणि परत त्याच्याबरोबर खेळत बसतो. तर हे सतत चालू असतं. या कारणाने मी सतत त्या वस्तू उचलतही नाही, कारण त्याला पुन्हा पुन्हा त्या गोष्टींशी, त्या वस्तूंबरोबर खेळायचं असतं. सो त्याचं पूर्णपणे खेळून झालं, तो थकला, वेगळ्या गोष्टीमध्ये रमला, विसरून गेला ती गोष्टी, त्यानंतरच मी तो पसारा आवरायला घेते. तर आईच्या घरी पण अशा आई भांडी असतात ते एकत्र भरून ठेवलेले असतात, ते ॲक्च्युली सुकवण्यासाठी ठेवलेले असतात. पण रोज जेव्हा भांडी आई घरात घेते, म्हणजे अशा पद्धतीने सुकण्यासाठी ठेवते, तर तो रोज ते अशी भांड्यांची जाळी ओढून ओढून बाहेर आणायचा आणि त्यातलं एक एक भांडं घेऊन त्या सोफ्यावरती मांडायचा.
आत मांडू नको म्हणलेलीस ना तू भांडी, म्हणून ते घेऊन आला बाहेर. आता बाहेर मांडतोय.
तर आम्हाला असं झालेलं की करायचं तरी काय, कारण ओली भांडी आपण आतही ट्रॉलीमध्ये, किचनला जी ट्रॉली आहे त्याच्यामध्ये ठेवूही शकत नाही.
डा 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 डुंग डा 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 डिंग डी डी डा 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 डिंग.
आणि मग थकून गेलेली असते आई पण, आणि माझं पण दुसरं काही ना काही काम चाललेलं असतं. तर आम्ही म्हणतो ठीक आहे, त्याला खेळायचं आहे तेवढं खेळू द्या. म्हणजे तो एकदा त्याचं खेळून झालं की तो पुन्हा त्याला हात नाही लावत. तर तो अशा पद्धतीने तो सतत हे खेळत होता आणि तो छोटा बाहुबली झालेला, छोटा भीम झालेला, कारण ती जाळी एवढी भांडी होती ना, तर ते खरंच खूप हेवी असते, म्हणजे हेवी होऊन जाते कारण स्टीलची भांडी असतात. तर तरीसुद्धा तो पूर्ण ताकदीनिशी तो ओढत ओढत बाहेर आणायचा आणि त्याच्याबरोबर सतत खेळत राहायचा. आणि मी आणि आई या गोष्टी खूप एन्जॉय करत होतो, ॲक्च्युली एन्जॉय करत होतो. तर राग येणे लांबचीच गोष्ट आहे, कारण आपलं बाळ जे काही करतं, राग आला तरी तो फक्त क्षणिक राग असतो, असं खूप जास्त राग कधीच येत नाही. उलट आनंदच असतो की आपलं बाळ कुणाच्या मदतीशिवाय खेळत राहतं, म्हणजे रडणं वगैरे गोष्टी नाही करत, खेळत राहतो. थोडासा पसारा करतो ठीक आहे, पण आपण ते पुन्हा उचलू शकतो. पण ॲटलिस्ट तो मोबाईल फोन वगैरे त्याच्यापासून थोडासा दूर जाऊन एकटाच कशामध्ये तरी रमतो, ही गोष्ट माझ्यासाठी तरी जास्त इम्पॉर्टंट आहे.
मारायला गेली पण ते पळालं. मी
त्याच्यामुळे मी फारसं त्याला असं करताना कधी अडवत नाही. त्याला जो काही पसारा करायचा आहे त्याला बिंदास करून देते, कर बाबा तू कितीही कर. आणि मग त्याचा एकदा पसारा करून झाला <laughs> त्यानंतर मग आवरायला घ्यायचं. तर आई तर खूप हसत होती, कारण <laughs> ते खूप एवढा गोड क्षण होता की तो अशी भांडी म्हणजे त्याला त्याला हालतही नव्हती आणि तो असं एवढं ताकद लावून ते ओढत ओढत बाहेर आणत होता आणि मध्येच पडत होता.
आत्ताच आत ठेवलेलं सगळं भरून.
तर आई आणि मी खूप हसत होतो या गोष्टीसाठी. आणि तो अशा पद्धतीने ते शूज पण घालण्याचा प्रयत्न करतोय. हल्ली हे पण नवीनच म्हणजे अलीकडे करायला लागलाय की त्याला माहिती आहे की अशा पद्धतीने शूज घालतात, तर तो बरोबर शूज घालण्याचा प्रयत्न करतो. पण आता हे जे सँडल्स आहेत ते सँडल्स त्याला व्यवस्थित घालता येत नव्हते, पण प्रयत्न मात्र चालूच होते. आणि हे बघा, रात्री पुन्हा पावसाचं वातावरण सुरू झालेलं, म्हणजे पाऊसही पडलेला आणि असं आकाशात विजा कडकडत होत्या. आणि मी झोपलेले होते तरीही मी आवाजाने उठले, कारण मला हे शूट करायचं होतं. एवढा अंधार होता आणि विजा कडाडताना त्याचा जो प्रकाश होता तो मला कॅप्चर करायचा होता माझ्या व्हिडिओसाठी.
<laughs> हार बाळा डुकली, बाळाच्या काकेला कुरुकली, बा जाते मोराला, शिव्या देते चोराला.
तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कॉमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक आणि शेअर करा.
ये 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 ये.
आणि अजूनपर्यंत माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनला नक्की क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येईल. धन्यवाद.